परप्रांतीयांना जमीन विकायची नाही.
आपली जागा आपल्याच गावात राहिली पाहिजे. हा ठराव सर्वांना मंजूर आहे ना?
कोकणातल्या गावाचा आदर्श ठराव. गावाच्या भविष्यासाठी ग्रामस्थ एकवटले. कोकणात Konkan रेल्वे विकासाची गंगा घेऊन आली, मात्र परप्रांतीयांचे आक्रमणही झालं. परप्रांतीय कामगार आणि मच्छीमारांच्या घुसखोरीमुळे कोकणात विविध समस्या निर्माण झाल्यात. कोकणात 2016मध्ये रिफायनरी प्रस्तावित करण्यात आली. Ratnagiri तील बारसू नाणार येथे त्याला तीव्र विरोध झाला. कोकणातील जमिनींना मोठा भाव आलाय. अनेक परप्रांतीयांनी आणि धनदांडग्यांनी इथल्या जमिनींवर डल्ला मारलाय. या पार्श्वभूमीवर Ratnagiri जिल्ह्यातल्या चिपळूण तालुक्यातील मोरवणे गावानं एक ऐतिहासिक निर्णय घेतलाय. गावातील जमीन परप्रांतीयाला विकायची नाही असा ठरावच ग्रामसभेत करण्यात आला. पैशांची गरज असल्यास आणि जमीन विकायची झाल्यास गावातीलच व्यक्तीला जमीन विकायची असा निर्णय एकमतानं घेण्यात आला.
आमच्या गावातील जागा आमच्या गावातच राहाव्या असा ठराव आम्ही गावाने आणि ग्रामपंचायतीने केला आहे, जेणेकरून आमच्या गावातील घडी विस्कळू नये. तसेच शेतकऱ्यांसाठी ज्या योजना येतात त्या योजना आमच्या पुढच्या पिढीने राबवाव्या, हा आमच्या गावचा हेतू आहे.
सैनिकांचं गाव अशी ओळख असलेल्या मोरवणेच्या ग्रामस्थांनी गावाच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून हा दूरदर्शी निर्णय घेतलाय. त्याचं जिल्ह्यात कौतुक होतंय. मोरवणे गावाच्या या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर कोकणातील सद्यस्थिती काय आहे ते पाहूया. पर्यटनाची चलती आणि येऊ घातलेले प्रकल्प यामुळे कोकणात अनेक श्रीमंत लोक आणि कंपन्या स्थानिकांच्या जमिनी विकत घेऊन गुंतवणूक करतायत. दुसरीकडे Konkan रेल्वे सुरू झाल्यापासून परप्रांतीय कामगारांची संख्या वाढली, ज्यामुळे स्थानिक व्यावसायिकांवर दबाव येतोय. मासे विक्रीपासून ते शेतमजुरी, घरकाम, रंगकाम, सुतारकाम आणि बांधकाम या क्षेत्रांमध्ये परप्रांतीयांनी स्थान मिळवलंय. स्थानिकांच्या पारंपरिक व्यवसायांवर देखील त्यामुळे परिणाम झालाय. कोकणात काही ठिकाणी परप्रांतीयांकडून परवानगीशिवाय सण साजरे केले जात आहेत. त्यामुळे स्थानिक संस्कृतीवर देखील आक्रमण होत असल्याची भावना व्यक्त होते. एकूणच परप्रांतीयांचा वाढता दबाव थोपवण्यासाठी मोरवणे गावानं उचललेलं पाऊल इतर गावांसाठीही प्रेरणा देणार आहे. महाराष्ट्राची ही देवभूमी सुरक्षित राहणे, स्थानिकांचा उत्कर्ष होणे याला जास्त महत्त्व आहे. म्हणूनच इतर गावांनीही मोरवणेचा आदर्श घ्यायला हवा. अमोल कलेसह bureau report, Saam TV, Ratnagiri.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.